नमस्कार, नगर विकास विभागाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. दोन हजार चोवीस या नव्या वर्षात महाराष्ट्राच्या विकास पर्वाची सुरुवात अतिशय धडाक्यात झाली आहे. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते mumbai ट्रान्सहार्बर लिंकचं उद्घाटन काही दिवसांपूर्वी पार पडलं. सुमारे बावीस किलोमीटर अंतराचा हा सागरी मार्ग atal setu या नावाने ओळखला जातो. या सागरी सेतूचे वैशिष्ट्य म्हणजे सी एस टी ते एक्सप्रेसवेचा प्रवास आता अर्धा तासाने कमी होणार आहे. ट्रान्सहार्बर लिंकमुळे हा प्रवास वेगवान तर होणार, पण शिवाय देशातील सर्वात लांब समुद्री पूल असणारा mumbai ट्रान्सहार्बर sealink मुळे mumbai आणि नवी मुंबईचा प्रवास वेगवान होणार आहे. हे अंतर फक्त वीस मिनिटात पार करता येणार आहे. सी एस टी ते एक्सप्रेसवेचा हा प्रवास तब्बल अर्धा तासाने कमी होणार आहे. या पुलामुळे आजूबाजूच्या भागातही आर्थिक विकास होणार आहे. ट्रान्सहार्बर लिंक दक्षिण मुंबईतील शिवडीपासून सुरू होतो. ठाणे खाडी ओलांडून नवी मुंबईच्या चिर्ले भागापर्यंत हा ब्रिज आहे. सागरी सेतू सुरू झाल्यामुळे mumbai ते नवी मुंबई दरम्यानचा प्रवासाचा वेळ वाचणार आहे. या प्रवासासाठी फक्त वीस मिनिटाचा वेळ लागणार आहे. रोज या मार्गाने प्रवास करणाऱ्यांना याचा खूप फायदा होतो. नेहमीच्या ईस्टर्न फ्रीवे आणि सायन पनवेल हायवे या मार्गापेक्षा इथे प्रवासाला कमी वेळ लागतोय. दक्षिण mumbai ते new airport influence notified area म्हणजेच नैना क्षेत्र आणि mumbai पुणे एक्सप्रेसवेपर्यंत प्रवास करताना याचा फायदा होणार आहे. वाहतूक जास्त असताना नैना आणि एक्सप्रेसवर जाताना तीस पंचेचाळीस मिनिटांची बचत होणार आहे. M T H L bridge Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ, J N P T port, Mumbai Pune expressway आणि mumbai गोवा हायवे यांच्यामध्ये कनेक्टिव्हिटीसाठी हा उत्तम पर्याय आहे. मुंबईतील वाहतुकीच्या प्रभावी व्यवस्थापनासाठी आधुनिक वाहतूक प्रणाली म्हणजेच इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम हा प्रकल्प राबवण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला. I T M S प्रकल्पामध्ये विकसित होणारी यंत्रणा ही अत्याधुनिक असेल. रस्त्यांच्या लांबीनुसार वाहनांची संख्या निश्चित करून तसंच रस्त्यावरील वाहतुकीचे प्रमाण विचारात घेऊन प्रत्यक्षपणे सिग्नल यंत्रणेचा वेळेमध्ये आवश्यकतेप्रमाणे बदल करणे शक्य होणार आहे.
तसंच गरजेप्रमाणे सिग्नल यंत्रणेची वेळ प्राधान्यक्रमानुसार बदलता येणार आहे. Smart signalling, licence number plate ओळख, अतिवेगवान अथवा चुकीच्या दिशेने येणारी वाहनं आणि अनधिकृत पार्किंगवर नियंत्रण, चोरीची वाहनं शोधण्यास मदत, दंड वसुलीत वाढ हे फायदे या प्रकल्पातून साध्य होणार आहेत. I T M S ही पूर्णपणे आधुनिक तंत्रज्ञानावर अवलंबून असणारी यंत्रणा आहे. या यंत्रणेचा उपयोग शहरातील वाहतुकीचे नियंत्रण योग्य प्रकारे करण्यासाठी मदत होणार आहे. मुंबईतील वाहतुकीच्या समस्या सोडवण्यासाठी ही यंत्रणा महत्त्वपूर्ण आहे. I T M एसमध्ये शहरातील सगळे सिग्नल एकमेकांशी जोडलेले असतील. ही पूर्णपणे स्वयंचलित असणार आहे. यात कसल्याही प्रकारचा मानवी हस्तक्षेप नसेल. एखाद्या रस्त्यावरची गर्दी आणि बाकीच्या रस्त्यांवरची स्थिती बघून ही सिस्टीम काम करेल. यात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यात येईल. उदाहरणार्थ, सकाळी दक्षिणेकडे जाणाऱ्या रस्त्यांना गर्दी असते, संध्याकाळी उत्तरेकडे जाणाऱ्या दिशेला गर्दी असते. ट्रॅफिक सिस्टीममधून या सगळ्या बाबींचा समन्वय राखला जाईल. जास्त गर्दी असलेले रस्ते, कमी गर्दी असलेले रस्ते या बाबी लक्षात घेऊन त्या ठिकाणच्या सिग्नलच्या वेळेमध्ये आवश्यक बदल करण्यात येतील. विदेशातील प्रमुख शहरांमध्ये वापरण्यात येत असलेली यंत्रणा प्रथमच मुंबईत वापरण्यात येणार आहे. mumbai शहराचा विकास करायचा असेल तर फक्त मुंबईसाठी प्रकल्प हाती न घेता आसपास असलेल्या शहरांचा देखील एकत्रित विकास करणे गरजेचे आहे. त्यामुळे mumbai महानगर विकास प्राधिकरण आणि इतर संस्थांच्या माध्यमातून केंद्र, राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्थांची भागीदारी या विकास कामांमध्ये आहे. अक्वा लाईन म्हणजेच metro तीन पहिला टप्पा. मुंबईच्या मध्यभागातून म्हणजेच सिप्झ ते कुलाबा असा भूमिगत metro मार्गिकेचा हा प्रकल्प आहे. या प्रकल्पाचे पहिल्या टप्प्याचे काम देखील आता पूर्ण होत आहे. याचा पहिला टप्पा म्हणजे सिप्झ ते वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स आहे. त्याचे काम सद्यस्थितीला पंच्याण्णव टक्के पूर्ण झाले आहे. सतरा किलोमीटरची ही मार्गिका आहे. यामध्ये SEEPZ, M I D C, Marol Naka, आंतरराष्ट्रीय विमानतळ, सहार रोड, आंतरदेशीय विमानतळ, सांताक्रूज, विद्यानगरी आणि बी के सी हे स्टेशन येतात.